नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अर्धवट राहिलेली डायरी आणि एक जुने रहस्य. चला तर मग कथेला सुरुवात करते. आज सकाळपासूनच समीरला एक विचित्र बेचैनी जाणवत होती. त्याचा स्वभाव शांत, संयमी आणि तर्कशुद्ध होता. तो कोणत्याही गोष्टीवर लगेच विश्वास ठेवत नव्हता. पण गेल्या 2 दिवसापासून त्याची पत्नी प्रिया बेपत्ता होती. तिचा फोन बंद होता आणि तिच्या मैत्रिणींनाही काहीच माहिती नव्हतं. समीरने पोलिसात तक्रार दाखल केली, पण त्यांनाही काही ठोस पुरावा मिळत नव्हता. समीरच्या मनात हजारो प्रश्न होते. प्रिया कोठे गेली असेल? तिला काही धोका तर नाही ना? समीर हॉलमध्ये अस्वस्थपणे बसला होता. नजर समोरच्या टेबलवर होती आणि तिथे त्याला प्रियाची डायरी दिसली. प्रिया रोज डायरी लिहायची हे त्याला माहीत होतं, पण तिने कधीच त्याला ते वाचू दिलं नव्हतं. ती माझी वैयक्तिक जागा आहे असं ती नेहमी म्हणायची. पण आज समीरच्या मनात भीती आणि उत्सुकता यांचा संघर्ष सुरू होता. त्याने थरथरत्या हाताने ती डायरी उघडली. पहिलं पान वाचून त्याला धक्काच बसला. 14 ऑगस्ट 2025. आज मला खूप भीती वाटत आहे. काहीतरी विचित्र घडत आहे. काल रात्री मी झोपली असताना मला असं वाटलं की कुणीतरी माझ्या बाजूला उभं आहे. मी डोळे उघडले, पण तिथे कुणीच नव्हतं. मी समीरला उठवलं, पण त्याला काहीच जाणवले नाही. तो म्हणाला, तुला भास होत असतील, पण मला खात्री आहे तो भास नव्हता. ती एक थंडगार भयान शांतता होती. समीरला आठवलं, तो तेव्हा प्रियाला म्हणाला होता, प्रिया, तू खूप संवेदनशील आहेस. कामाच्या ताणामुळे तुला असे भास होत असतील. त्याचा स्वभाव नेहमीच तर्कशुद्ध असल्यामुळे त्याने प्रियाच्या मनातील भीती ओळखलीच नव्हती. समीरने पुढचं पान उलटलं. 15 ऑगस्ट 2025. आज त्या व्यक्तीने पुन्हा दरवाजा वाजवला. रात्री 2 वाजता 3 वेळा खट खट खट. मी घाबरून समीरला उठवलं. आम्ही दोघेही दरवाजाजवळ गेलो. समीरने दरवाजा उघडला, पण बाहेर कुणीच नव्हतं. फक्त एक जुनाट काळ्या रंगाचा कोट ठेवलेला होता. त्यावर व्ही असं अक्षर कोरलेलं होतं. आम्ही तो कोट तसाच ठेवून दिला, पण मला वाटतंय तो कोट खूप जुना आहे आणि त्यात काहीतरी रहस्य दडलेलं आहे. त्या रात्री समीरने त्या कोटाकडे दुर्लक्ष केलं होतं. त्याला वाटलं होतं व्ही हे अक्षर व्हिक्टरीचं प्रतीक असेल किंवा आणखी काही. त्याला प्रियाच्या भावनाचा आणि तिच्या जुन्या वस्तूच्या आवडीचा अंदाज आलाच नाही. पुढच्या पानावरील वाक्य वाचून समीरच्या हृदयाची धडधड वाढली. 16 ऑगस्ट 2025. मला आज सकाळी एक मेसेज आला.
तुझ्याकडे जे आहे ते परत कर. मला काहीच कळत नव्हतं. मी समीरला सांगितलं, पण तो म्हणाला हा स्पॅम मेसेज असेल. पण मला खात्री आहे तो स्पॅम नव्हता. त्या मेसेजनंतर मला एक फोटो आला. तो फोटो माझ्या मागील बाजूचा होता, जेव्हा मी खिडकीतून बाहेर बघत होते. याचा अर्थ कुणीतरी माझ्यावर नजर ठेवून आहे. मी खूप घाबरले आहे. मला माहीत नाही काय करायचं ते. या पुढील पानावर फक्त रक्ताचे डाग होते आणि एक वाक्य अर्धवट लिहिलेलं होतं, माझ्याकडे जे आहे ते. समीरच्या अंगावर काटा आला. त्याला रहस्य कळू लागलं होतं. त्याला समजलं की त्याची पत्नी प्रिया तिच्या जुन्या गोष्टीच्या आणि इतिहासाच्या आवडीमुळेच या मोठ्या अडचणीत सापडली आहे. तो तातडीने पोलीस ठाण्यात गेला. तिथे त्याला अर्जुन नावाचा एक अनुभवी आणि हुशार पोलीस अधिकारी भेटला. अर्जुनने समीरची शांतता बघून सुरुवातीला त्याला गंभीरतेने घेतलं नाही, पण जेव्हा त्याने प्रियाची डायरी वाचली तेव्हा त्याचा चेहरा गंभीर झाला. अर्जुनने समीरला विचारलं, तुम्ही सांगितलेला व्ही अक्षराचा कोट कोठे आहे? समीरला आठवलं, प्रियाने तो कोट एका जुन्या बॉक्समध्ये ठेवून दिला होता. समीरने पोलिसांना तो बॉक्स दाखवला. बॉक्स उघडल्यावर त्यात एक जुनं घड्याळ सापडलं. त्या घड्याळाच्या आत एक लहानशी डायरी होती, ज्यात काही सांकेतिक भाषा लिहिल्या होत्या. ती भाषा वाचायला खूप कठीण होती. अर्जुनने ती डायरी वाचली आणि तो म्हणाला, समीर, हे घड्याळ तुमच्या आजोबाचं आहे. हे घड्याळ एक मोठ्या खजिन्याचा भाग आहे, जो तुमच्या पणजोबांनी ब्रिटिशांपासून लपवला होता. प्रियाला हे सगळं माहीत होतं. समीरला धक्काच बसला. त्याला आठवलं, प्रिया कितीतरी वेळा त्याच्या पणजोबांच्या जुन्या कहाण्या त्याला सांगायची, पण त्याने त्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. त्याला त्याच्या पत्नीबद्दलची खरी काळजी जाणवली. त्याने तिच्या डोळ्यातील भीती आणि तिची बेचैनी आठवली, जी तो कधीच समजू शकला नाही. आता त्याला समजलं की प्रिया तिच्या कुटुंबाचं रहस्य आणि खजिन्याचं सत्य बाहेर आणण्याचा प्रयत्न करत होती आणि म्हणूनच ती अडचणीत सापडली. व्ही अक्षराचा माणूस हा एक क्रूर आणि रहस्यमय व्यक्ती आहे, जो त्या खजिन्याच्या शोधात आहे. समीरने अर्जुनला मदत करण्याची विनंती केली. तो म्हणाला, सर, आता मला कळालं आहे की माझ्या निष्क्रियतेमुळे प्रिया अडचणीत सापडली आहे. मी तिला शोधण्यासाठी कोणत्याही थराला जायला तयार आहे. खजिन्याचा नकाशा आणि व्ही अक्षराचा माणूस.
समीर आणि अर्जुनने ठरवलं की आता खजिन्याच्या शोधातूनच प्रियाचा शोध लागेल. अर्जुनने ती सांकेतिक भाषा वाचून काही संकेत शोधले. तो समीरला म्हणाला, समीर, या भाषेत तुमच्या पणजोबांनी एक ठिकाण सांगितलं आहे. हे ठिकाण तुमच्या गावाजवळच्या एका जुन्या किल्ल्यात आहे. समीरला आठवलं, त्याच्या पणजोबांनी ब्रिटिशांपासून लपवलेला खजिना एका किल्ल्यात ठेवला होता हे त्याला माहीत होतं, पण तो नक्की कुठे आहे हे त्याला माहीत नव्हतं. अर्जुन आणि समीर लगेच त्या किल्ल्याकडे निघाले. किल्ल्याच्या आत एक गुप्त मार्ग होता, जो एका जुन्या बोगद्याकडे जात होता. बोगद्याच्या आत खूप अंधार होता. समीरने टॉर्च लावली. त्यांना एक जुना लोखंडी दरवाजा दिसला. दरवाजा उघडताच त्यांना एक मोठा हॉल दिसला, जिथे एक मोठा टेबल ठेवलेला होता. टेबलाच्या समोर एक भिंत होती, ज्यावर जुनं चित्र होतं. चित्राच्या खाली एक लहानशी पेटी ठेवलेली होती. समीरने ती पेटी उघडली तेव्हा त्याला एक नकाशा सापडला, ज्यावर खजिन्याचा पत्ता होता. पण त्याच क्षणी त्यांना एक आवाज ऐकू आला, थांबा, माझ्या खजिन्याला हात लावू नका. समीर आणि अर्जुनने मागे वळून पाहिलं तेव्हा त्यांना एक माणूस दिसला, ज्याने काळ्या रंगाचा कोट घातला होता. त्यावर व्ही हे अक्षर कोरलेलं होतं. तो माणूस खूप उंच आणि शक्तिशाली होता. त्याच्या हातात एक पिस्तूल होतं. तो माणूस म्हणाला, मी व्हिक्टर, या खजिन्याचा खरा मालक आहे. तुमच्या पंजोबांनी हा खजिना माझ्यापासून लपवला होता. आता तो खजिना मला परत हवा आहे. व्हिक्टरच्या बोलण्याने समीरला धक्का बसला. तो म्हणाला, पण हा खजिना तर आमच्या पणजोबांचा आहे. व्हिक्टर हसला आणि म्हणाला, हा खजिना माझ्या पणजोबांचा आहे. त्यांनी हा खजिना ब्रिटिशांपासून लपवण्यासाठी तुमच्या पणजोबांना मदत केली होती, पण त्यांनी विश्वासघात केला. आता तो खजिना मला परत हवा आहे आणि जर तुम्हाला तुमची पत्नी प्रिया जिवंत हवी असेल तर तुम्ही मला तो नकाशा द्या. समीर आणि अर्जुनला समजलं की प्रिया व्हिक्टरच्या ताब्यात आहे. त्यांनी प्रियाला सोडवण्यासाठी व्हिक्टरला नकाशा दिला. व्हिक्टरने नकाशा घेतला आणि तो म्हणाला, प्रिया तुमच्या घरी सुरक्षित आहे. मी तिला काहीच करणार नाही, पण जर तुम्ही माझ्या मागे याल तर मी तिला मारून टाकेल. व्हिक्टर नकाशा घेऊन निघून गेला. समीर आणि अर्जुनला खूप धक्का बसला. समीरला वाटलं की त्याने प्रियाला वाचवण्यासाठी एक मोठी चूक केली आहे, पण अर्जुनने त्याला समजावलं, समीर, व्हिक्टरने प्रियाला सोडलं हेच खूप महत्त्वाचं आहे. आता आपल्याला फक्त खजिन्याचा शोध घ्यायचा आहे. व्हिक्टरचा विश्वासघात आणि प्रियाचा सुटका. व्हिक्टरने नकाशा घेऊन पलायन केल्यावर समीर आणि अर्जुन परत समीरच्या घरी आले. समीरची बेचैनी वाढली होती. प्रिया घरी सुरक्षित आहे हे व्हिक्टरचे शब्द त्याला खरे वाटले नाही.
त्याचे मन त्याला सांगत होते की व्हिक्टर एक क्रूर माणूस आहे. त्याच्यावर विश्वास ठेवणे म्हणजे धोका पत्करणे. ते घरी पोहोचल्यावर घराच्या आतून काहीतरी आवाज येत असल्याचे त्यांना जाणवले. समीरने धावत जाऊन दरवाजा उघडला. आतमध्ये प्रिया एका खुर्चीवर बांधलेली होती आणि तिच्या तोंडाला चिकटपट्टी लावलेली होती. ती घाबरलेली दिसत होती. समीरने तिला लगेच सोडवलं आणि ती त्याच्या मिठीत अश्रू ढाळू लागली. "तू ठीक आहेस ना प्रिया?" समीरने काळजीने विचारले. तो व्हिक्टर, त्याने माझा विश्वासघात केला," प्रिया रडत म्हणाली. "त्याने मला घराच्या बाहेर पाऊल ठेवू दिले नाही. त्याने मला खूप धमकावले." अर्जुनने तपासणी केल्यावर त्याला समजले, व्हिक्टरने घराबाहेर एक गुप्त कॅमेरा लावला होता. जर प्रियाने कुणाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तर व्हिक्टरने तिला मारले असते. "पण त्याला नकाशा कसा मिळाला?" प्रियाने विचारले. समीरने तिला सर्व हकीकत सांगितली. व्हिक्टरच्या धमक्यामुळे त्याला नकाशा द्यावा लागला हे ऐकून प्रियाला धक्का बसला. ती म्हणाली, "समीर, तू खूप मोठी चूक केलीस. त्या नकाशात एक मोठा धोका आहे." खजिन्याचा शोध आणि अंतिम संघर्ष. अर्जुन आणि प्रियाच्या मदतीने समीरला समजले की खजिन्याचा खरा पत्ता नकाशात नाही, तर एक गूढ कोड आहे. एक कोड आहे. प्रिया म्हणाली, "समीर, मी तुला अनेक वेळा सांगितलं, आपल्या पणजोबांच्या गोष्टींना काहीतरी अर्थ आहे. तू कधीच ऐकलं नाही. त्यामध्ये खजिन्याचे रहस्य दडले आहे." प्रियाने त्यांना सांगितलं की तिने एक लहानशी डायरी लिहिली आहे, ज्यात तिने पणजोबांच्या गोष्टींमधील सांकेतिक शब्दांचे अर्थ लावले आहे. ती डायरी तिच्या पुस्तकाच्या आत लपलेली होती. त्या डायरीच्या मदतीने त्यांना समजलं की खजिन्याचा खरा पत्ता नकाशा नसून एक जुन्या शिवमंदिरात आहे. याच वेळी व्हिक्टर नकाशा घेऊन मंदिराच्या दुसऱ्या बाजूला पोहोचला. त्याला वाटलं की खजिना नकाशात सांगितलेल्या ठिकाणी आहे. समीर, प्रिया आणि अर्जुन मंदिराकडे निघाले. ते मंदिरात पोहोचले तेव्हा त्यांना व्हिक्टर दिसला. तो खजिन्याचा शोध घेत एका जुन्या मूर्तीला हलवण्याचा प्रयत्न करत होता. समीरने व्हिक्टरला हटकले, "व्हिक्टर, तू चुकीच्या ठिकाणी शोधत आहे." व्हिक्टरने रागाने समीरकडे पाहिले. "तुम्ही मला मूर्ख बनवत आहात." "नाही," प्रिया म्हणाली, "खजिना इथेच आहे, पण त्याला शोधण्याचा मार्ग वेगळा आहे." व्हिक्टरने प्रियाकडे संशयाने पाहिले. "मला दाखव तो मार्ग, नाहीतर मी तुझ्या पतीला मारून टाकेल." प्रिया घाबरली, पण तिने स्वतःला सावरले. ती म्हणाली, "मंदिरातल्या मूर्तीवर तीन सूर्य आहेत. ते सूर्य एका विशिष्ट क्रमाने फिरवले की एक गुप्त दरवाजा उघडेल. व्हिक्टरने तिला धमकी दिली की जर ते खोटे बोलत असेल तर तो तिला आणि तिच्या पतीला मारून टाकेल. व्हिक्टर मूर्तीकडे गेला. प्रियाने त्याला विशिष्ट क्रमाने सूर्य फिरवण्यास सांगितले. व्हिक्टरने तसेच केले आणि एक गुप्त दरवाजा उघडला. पण दरवाजा उघडताच आतून एक मोठा दगड खाली पडला आणि व्हिक्टरच्या पायाला दुखापत झाली. अर्जुनने लगेच त्याला पकडले आणि त्याच्या हातून पिस्तूल काढून घेतलं. व्हिक्टर, तुमचा खेळ संपला, अर्जुन म्हणाला. प्रियाने समीरकडे पाहिले. मी तुम्हाला सांगितलेले होते ना की तो नकाशा फक्त एक सापळा आहे. माझ्या पणजोबांनी तो त्याच्या संरक्षणासाठी बनवला होता. खजिन्याची खरी कहाणी. व्हिक्टरला अटक झाल्यावर समीर, प्रिया आणि अर्जुन गुप्त दरवाजातून आत गेले. तिने त्यांना एक मोठा हॉल दिसला. तिथे खजिना ठेवलेला होता. तो खजिना खूप मोठा आणि मौल्यवान होता. त्या हॉलमध्ये व्हिक्टरच्या पणजोबांनी लिहिलेली एक डायरी पण सापडली. त्या डायरीत व्हिक्टरच्या पणजोबांनी लिहिलं होतं की त्यांनी तुमच्या पणजोबांना धोका दिला होता. त्यांनी खजिना चोरण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना यश आले नाही. त्यांनी तुमच्या पणजोबांना धमकावले, पण तुमच्या पणजोबांनी खजिन्याला एका गुप्त ठिकाणी लपवले. प्रियाने डोळ्यात पाणी आणून समीरकडे पाहिलं. आता तुम्हाला कळलं असेल की व्हिक्टर एक विश्वासघातकी आहे. तो आपल्या पणजोबांचा बदला घेण्यासाठी आला होता. हो प्रिया, मला कळले आहे. मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही याची मला खूप लाज वाटते. समीरने तिला मिठी मारली. एक नवी सुरुवात. खजिना परत मिळाल्यावर समीर आणि प्रियाने तो सरकारी अधिकाऱ्याच्या ताब्यात दिला. अर्जुनने त्यांना मदत केली त्याबद्दल त्याचे आभार मानले. तर ही तर फक्त एक नवीन सुरुवात आहे. समीर आणि प्रियाला आता कळले आहे की त्यांच्या कुटुंबाच्या इतिहासात अजूनही काही रहस्य दडलेली आहेत. ते दोघे आता एकत्र येऊन त्या रहस्याचा शोध घेणार आहेत. समीरने शेवटी प्रियाकडे पाहिले आणि म्हणाला, प्रिया, आता आपल्याला एक नवीन सुरुवात करायची आहे. आता आपण एकत्र या रहस्याचा शोध घेऊ. प्रियाने हसून त्याला प्रतिसाद दिला, हो समीर, एक नवीन सुरुवात जिथे आपण एकमेकांवर विश्वास ठेवू. तर मित्रांनो, ही कथा आता इथेच संपते. काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.